नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या दोन डिसेंबरला मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू आहे तर ती उतरून टाकायची आहे. तर त्यामुळे आपल्या मुलांवरती जे काही संकटे येत असतात, वारंवार संकटे, अडचणी, समस्या ह्या मुलांवरती येत असतात. प्रत्येक कामामध्ये त्यांची प्रगती ही होत नसते, ते सतत आजारी राहत असतात, कोणाचंही ऐकत नाहीत. अशा भरपूर समस्या, अडचणी ह्या मुलांवरती येत असतात आणि म्हणूनच आपण ही सफला एकादशी देखील आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे, तर या दिवशी हा उपाय करायचा आहे. यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होणार आहे. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील. वर्षातून एकदा येणारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याचा फारच महत्त्व आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि यामध्ये सफला एकादशी देखील आलेली आहे. तर खूप असा शुभ संयोग हा जुळून आलेला आहे आणि अशा शुभ संयोगावरती आपण काही सेवा केल्या, काही उपाय केला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त पटीने फायदा हा होत असतो. तसेच मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून करून या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करायचे आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करते. असं देखील म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये ही वास करत असते. म्हणूनच आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, व्रत करायचे आहे. बघा, गुरुवारी सफला एकादशी देखील आलेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार देखील आहे. तर या दिवशी आपण सकाळी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये थोडंसं गंगाजल आहे तर ते शिंपडायचं आहे आणि मग आपण स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. स्नान करता वेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि जर तुमच्याकडे तुरटी असेल तर ती थोडीशी टाकायची आहे. यामुळे आपल्यावर जी नकारात्मकता आहे, जे काही वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होत असते. किंवा तुम्ही तुळशीच्या ज्या काड्या असतात तर त्या देखील पाण्यामध्ये फिरवल्या तरी देखील चालेल, कारण आपल्या मनाबरोबर आपलं शरीर देखील शुद्ध व्हायला हवे. तर तुम्ही जर महालक्ष्मी मातेची पूजा मांडणी केलेली असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांवरती जे काही संकट येत असतात, वारंवार ते आजारी होत असतात किंवा त्यांना नजरदोष लागलेली आहे. कारण बघा, मुले हे बाहेर जात असतात, शाळेत जात असतात आणि बाहेरच्या लोकांची सुद्धा मुलांना नजर लागते. त्याचप्रमाणे आई वडील असतात तर आई वडिलांची देखील मुलांना नजर लागत असते. अशा भरपूर समस्या ह्या आपल्या मुलांवरती येत असतात. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की माझा मुलगा बाहेर जॉबला जात आहे, तसेच मुलगी बाहेर जॉबला जात आहे, ती व्यवस्थितपणे सुखरूपपणे घरी यावेत, यामुळे ते सतत चिंतेत असतात. तसेच काही मुले असतात ते खूप हट्टी हट्टीखोरपणा, चिडचिडपणा करत असतात. कारण आपण पाहत असतो की आपली मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार आहेत, अभ्यास देखील ते करत असतात, परंतु त्यांचं जे अभ्यास करतात त्याच्यामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही. तसेच नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये देखील त्यांना भरपूर अशा अडचणी, समस्या या वारंवार त्यांना येत असतात. त्यांचं प्रमोशन देखील होत नाही किंवा त्यांना जॉब लागत नाही. तर अशा भरपूर समस्या ह्या मुलांवरती येत असतात किंवा मुलांचा व्यवसाय असेल तर तो देखील व्यवस्थित चालत नाही. प्रत्येक कामामध्ये त्यांना अपयश हे येत असतात. त्याचप्रमाणे काही मुलं लहान असतात, ते इतरांचं ऐकत नाही, आई वडिलांचा देखील ऐकत नाही, इतरांना उलटसुलट बोलत असतात. त्याचप्रमाणे काही मुलं असतात की त्यांना इतर मुलांच्या संगतीला लागून त्यांना व्यसन देखील लागलेला असतो. तर अशा भरपूर समस्या, अडचणी ह्या मुलांवरती येत असतात. याचं कारण म्हणजे मुलांना नजर लागलेली आहे. तर नजर ही दुसऱ्याचीच लागते असं नाही, तर घरामध्ये आई वडिलांची देखील मुलाला नजर लागत असते किंवा मुलं लहान असेल तर काही खातपीत असतील तर कुत्रा, मांजर यांची देखील मुलांना नजर लागत असते. नजर ही बाहेरच्या लोकांची नाही तर घरातल्या लोकांची सुद्धा नजर लहान मुलाला लागत असते. तर अशा वरती आपल्याला हा एक उपाय, सर्वात महत्त्वाचा उपाय आपण आजच्या या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचा आहे. हा उपाय आहे तर हा उपाय मुलाची आई करू शकते. जर आई नसेल तर मुलाची आत्या असेल, मावशी असेल, काकू असेल, या कोणीपैकी हा उपाय करू शकतात. तर यासाठी बघा, आपल्याला गुरुवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेस करायचा आहे. कारण माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, या वेळेसच आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि एक पेपर घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लाल सुक्या मिरच्या या सात घ्यायच्या आहेत किंवा पाच घ्यायच्या आहेत, तुम्हाला शक्य असेल तेवढ्या तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, दोन तमालपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत, तसेच पाच काळे मिऱ्याचे दाणे लागणार आहेत, पाच लवंग आपल्याला लागणार आहेत, म्हणजे फुलवाल्या लवंग आहेत त्या लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला भीमसेनी कापूर आहे तर त्याच्या चार पाच वड्या लागणार आहेत. कोणताही कापूर घेऊ नका, फक्त भीमसेनी कापूर आहे तर तो ओरिजिनल कापूर आहे तर तोच तुम्ही वापरा. कारण जेव्हा आपण हे सर्व साहित्य मुलांवरून उतरून टाकू त्यावेळेस आपल्याला भीमसेनी कापूर हा प्रज्वलित करण्यासाठी लागणार आहे. तेव्हा भीमसेनी कापुराच्या चार पाच वड्या ह्या घ्या. त्याच्यानंतर मग तुम्हाला मुलांना खाली बसवायला द्यायचं आहे. म्हणजे खाली एक चटई टाका आणि त्या चटईवरती तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. तुमचा एक मुलगा असू द्या, दोन मुलं असू द्या, परंतु तुम्हाला दोन्ही मुलांच्यासाठी वेगवेगळे साहित्य हे घ्यायचे आहेत. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, परंतु दोघांच्यासाठी साहित्य तुम्हाला वेगवेगळे घ्यायचे आहेत. तर मुलांना अशा पद्धतीने बसवा की त्यांचा चेहरा आहे तर पूर्व आणि पश्चिम दिशेलाच होईल अशा पद्धतीने मुलांना बसवायचा आहे. आणि मग हे जे साहित्य आहे तर ते एका पेपरमध्ये घ्यायचं आहे आणि मुलांच्या वरून डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि हे उतरवत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा. मंत्र खूप असा प्रभावी आणि चमत्कारी आहे. तर या उपायामुळे मुलांना लागलेली नजर दोष आहे तर ती त्वरित कमी होऊन जाईल. वरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी या त्यांच्या निघून जातील आणि जी काही नजर दोष लागलेली आहे तर ती देखील निघून जाईल. तर हे सर्व साहित्य हातात घेतल्यावर आपल्याला मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, दृष्ट काढताना पुढील मंत्र असा आहे: दृष्ट मिष्ट पापे चांडाळाची, भूताखाताची आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्यांची दारातल्यांची, पारोशा केसांची दृष्ट आगीत चुलीत जाऊ. तर अशा प्रकारे हा मंत्र खूप खूप असा प्रभावी आणि चमत्कारी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही दृष्ट काढता वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यावर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमची मुलं जर हट्टपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल तर ते त्वरित कमी होईल. खूप प्रभावी हा मंत्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक मातीची पंती घ्यायची आहे. ती पंतीमध्ये आपल्याला थोड्याशा भीमसेन कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दृष्ट काढता काढतानाच आपण हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण दृष्ट काढतो त्यावेळेस ते आपण पंतीमध्ये हे सर्व साहित्य आहे तर ते टाकायचं आहे, जेणेकरून त्या मिरच्या आहेत तर त्या पेटल्या पाहिजेत. एवढ्या प्रकारे आपल्याला याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. किंवा जर तुम्हाला हे शक्य नसेल तर मग तुम्ही या हे सर्व साहित्य आहे तर ते बाहेर न्यायचं आहे आणि बाहेर नेऊन पेटवून दिलं तरी देखील चालेल. किंवा एखाद्या झाडाच्या खाली हे सर्व साहित्य आहे तर ते फेकून द्यायचं आहे. हे केलं तरी देखील चालेल. किंवा तुम्ही जर गावाला असाल तर गावाला मातीच्या चुली वगैरे असतात तर चुलीमध्ये सहज हे टाकून द्यायचं आहे, म्हणजे हे प्रज्वलित करायचं आहे. तुम्हाला जे शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुमचा मुलासाठी करू शकता, मुलीसाठी करू शकता. तुमची मुलं लहान असू द्या, मोठे असू द्या, किंवा जर तुमचा मुलगा किंवा मुलगी इथे नसेल तर मग तुम्ही हा जो उपाय आहे तर त्यांच्या जर फोटो असेल तर फोटोवरून देखील करू शकता. म्हणजे फोटोवरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही ते एखाद्या पंतीमध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे.
किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बाहेर अशा ठिकाणी जिथे झाड आहे त्या झाडाच्या पाशी हे टाकायचं आहे. परंतु एवढी दक्षता घ्या की तिथे कोणाचा पाय वगैरे पडणार नाही, अशा प्रकारेच आपल्याला तिथे ठेवायचं आहे. तसेच हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, एकादशी असू द्या, त्यावेळेस तुम्ही अवश्य करून बघा, याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळेल. मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.